नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलोय फरकांडे. फरकांडे हे एरंडोल एरंडोल तालुक्यातील एक ऐतिहासिक वास्तू आहे. ही कासोद्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. तर या वास्तूचे वैशिष्ट्य आपण हे आपल्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर यांचे दरवाजे दरवाजे पाण्यासाठी केलेली सोय, हौद व इथं जुने दोन झुलते मनोरे हे आहेत. तर त्याच्यात आता एकच वास्तवा वास्तव्यास आहे. हे एक आपल्याला दिसतोय, हा एक मनोरा आपल्याला वास्तव्यात दिसतोय व तो आपण वरून कसा त्याच्यातनं प्रवेश करतो ते आपण मी तुम्हाला दाखवतोय. आपण वरून खाली या अशा प्रकारे पायरीने जातोय. चार बाय चारच्या एका छोट्याशा जागेत असे अशा प्रकारचे गोल गोल हे बांधकाम जुन्या पद्धतीने केलेले, ते किती सुंदर आणि एक आकर्षक असे वास्तवाचे काम हे आपल्याला दिसत आहे. दिवसा अंधार पडतो. आपण कॅमेऱ्याचा कॅमेऱ्याचा फोकस चालू करून हा व्हिडिओ शूट करत आहोत. तर बघा मित्रांनो, हे आपण आता सेंटरमध्ये आलेलो. हे सेंटरमध्ये मनोरे छोटे हे गोल आणि अजून परत खाली जात आहोत. तर अंधार झालेला आहे. आपण त्याला फ्लॅश लाईट चालू केला व आपला कॅमेरा चालू आहे. या संपूर्ण पंचेचाळीस पायऱ्या आहेत, तर त्या आपण आता खाली उतरलो. बघा किती आकर्षक आणि सुंदर अशी वास्तू ही गेल्या दोनशे पन्नास शत दशकापासून ही इथं वास्तव्यात आहे. किती सुंदर काम, ऐतिहासिक काम हे आपल्याला दिसतंय. इथं पाण्यासाठी हौद, गेट आणि जीर्ण झालेली अशी ही वस्तू वास्तू आहे. इथं मागच्या बाजूने बांधकाम चालू आहे.
ही अशी वास्तव आपल्या एरंडोल तालुक्यात कासोद्याजवळ सात आठ किलोमीटर, एरंडोलपासून पंधरा किलोमीटरवर ही आहे. हा मनोरा आपल्याला दिसत आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.